वादग्रस्त प्रोबेशनरी IAS अधिकारी पूजा खेडकरांचे वडील Dilip Khedkar यांना अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आलाय. पुणे जिल्हा सत्र न्यायालयाने हा जामीन मंजूर केलाय. पूजा खेडकरांची आई मनोरमा खेडकर यांनी हातात पिस्तूल घेऊन शेतकऱ्यांना धमकावलं होतं. त्या प्रकरणी मनोरमा खेडकरांना पोलिसांनी अटक केली होती. त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, जी उद्या संपणार आहे. Dilip Khedkar यांना अटक होण्याची दाट शक्यता होती, त्यामुळे अटक टाळण्यासाठी त्यांनी अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. न्यायालयाने Dilip Khedkar यांना सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर केलाय. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. न्यायालयाने Dilip Khedkar यांना अटकपूर्व जामीन मंजूर केलेला आहे. मनोरमा खेडकरांची पोलीस कोठडी उद्या संपणार आहे आणि त्याचबरोबर आत्ताची या क्षणाची महत्त्वाची अपडेट म्हणजे न्यायालयाने Dilip Khedkar यांना सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे.
Zee 24 Taas.